नमस्कार मित्रांनो, बघून घ्या, पाटोदा बैल बाजार एक नंबर क्वालिटीचा भरलेला आहे. तर हे पर्याय आपण भाव वगैरे विचारून घेऊ. काय सांगला होता त्यांची किंमत?
कोणतीची?
याची?
याची? याची 75.
75. दुधाला काय चलते?
4-3.
4-3 चलते का? ही वासरू आहे का याचा?
हा, ही वासरू आहे.
खाली काय हलगड आहे का?
हलगट आहे.
व्यवहारात कमी जास्त होईल?
हा, व्यवहारात कमी जास्त होईल की.
गाव कोणतं आहे आपलं?
वडगाववाडी.
वडगाववाडी. हे तुमची दावण आहे का संपूर्ण?
आपलीच आहे दावणी.
गॅरंटी वगैरे समजी देणार?
गॅरंटी सगळी आपली.
गॅरंटीवर मसर देणार तुम्ही?
हा, गॅरंटीवर देणार.
ह्या म्हशीची काय सांगायला किंमत?
75.
75. गाभणी आहे का?
गाभण आहे.
किती आहे टाईम याला यायला?
15 दिवस.
15 दिवस टाईम आहे याला. ठीक आहे, ठीक आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. ही संपूर्ण दावण तुमचीच आहे. बघा मित्रांनो, ही संपूर्ण दावण एकाच मालकाची आहे, बघून घ्या. जर तुम्हाला मसरं घ्यायची असली तर तुम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये येऊन खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीचे परा यांचा बघून घ्या. यांच्यामध्ये टॉप क्वालिटीची मसरं असते ती बघून घ्या. जर तुम्हाला घ्यायची असली तर पाटोदा बाजारमध्ये येऊन तुम्ही मसरं खरेदी करू शकता. गॅरंटीची तुम्हाला मसरं मिळून जातील. एक नंबर फुल बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघून घ्या.
बाजारात अजून एक युट्यूबर आलेला आहे.
बाजारात अजून एक युट्यूबर आलेला आहे, ही बघितला असेल तुम्ही. त्यांचे मालक कुठे आहेत? या ना पुढे, या ना मालकाला पुढे, पुढे या ना मालक. बघा, यांच्यापाशी फुल मसर आहेत यांच्यापाशी.
ए, इकडे ये. ए, ला.
नंबर सांगून जाओ, नंबरच देऊ, नंबर देऊन सांगा जावा नाहीस तुम्ही.
युट्यूबला जाते. हो शिवराज भाऊ,
इकडे या भाऊ.
अहो नंबर सांगा वाटतं तुमचा.
मुलाखत घेतली आहे. ह्या काय सांगायला ह्याची?
हा? ही 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. दुधाची गॅरंटी?
5 litre.
5 litre.
7 litre.
5 litre, 7 litre.
हा, संध्याकाळी 5, सकाळी बांधी करून देणार.
बांधी करून देणार? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार?
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा.
9021 18 0852.
9021 18 0852. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपलं गाव वडगाववाडी, तालुका जिल्हा धाराशिव का?
वडगाववाडी, लोहारा, जिल्हा धाराशिव.
तर बघा, यांचा खूप मोठा व्यापार आहे मसराचा, बघून घ्या. जर तुम्हाला घ्यायची असली तर यांच्या दावणीवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. टॉप क्वालिटीची मसर आहे यांच्यापाशी, बघून घ्या. घरी आल्यावर पण गिऱ्हाईक तुम्ही द्याल ना मसर?
हा हा, देणार देणार.
दूध काढून देणार?
हा.
मोबाईल नंबर दिलेला आहे मालकांनी.
ए, आपल्या गायचा फोटो काढ.
काढू घे.
त्या आपाला फोन करा, सांगा मला.
काय सांगाल या म्हशीची किंमत?
80,000.
80,000. किती टाईम आहे हाल झाला?
4 दिवस, 4-5 दिवस.
4 दिवस, 4-5 दिवस टाईम आहे मित्रांनो हाल जायला. म्हशीची किंमत मालकाने 80,000 रुपये सांगितले. दुधाची गॅरंटी देणार का?
हा, जाणार.
काय चालेल दुधाला?
हा, 5-6, 5-6 चल.
दुधाला काय चालेल? 5-7 चालेल.
हा,
किती वेळ आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? 80,000 तर किंमत सांगितली, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल.
ही तुमचीच आहे का?
हा, आपली.
ह्याची काय सांगायला?
एक दहा.
1.10. हे दुधाला किती चालेल?
6, 7, 7 चालेल.
6-7 7 चालेल.
दोन आणले ते.
किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
एक.
बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा म्हैस आहे, मागून पुढून बघून घ्या. यायला किती टाईम आहे?
आम्हाला या व्हिडिओ मध्ये जरा.
यायला 10-12 दिवस आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा, किती म्हणून?
गाव आपलं?
एकदा गोलगुड.
धाराशिव. तर बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची मसर आहे ती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
93 22 97 52 58 52 58.
93 22 97 52 8 52 58. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होईल. दुधाची गॅरंटी वगैरे मिळून जाईल. सोडा एक म्हशी अशी वर.
इकडे इकडे बघ, इकडे इकडे वळ. वळ पुढं हा काय.